हे ठिकाण कोणतं असा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. तर हे ठिकाण आहे संगमेश्वर तालुक्यातील फुणगूस गावचं. असाच दिवस उन्हाळ होता म्हणून आम्ही फिरायला निघालो आणि आम्हाला दिसलेलं हे चित्र आम्ही अगदी सहजपणे व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवलं. नदीकाठी असलेली ही गावं मनाला मोहून टाकतात. आणि त्यानंतर आमचा प्रवास पुढे सुरू झाला तो सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दिशेने. कोकणात सध्या पाऊस आहे, अर्थात श्रावणधारा नाही तर पाऊस धो धो बरसतोय. त्यामुळे इथले नदी नाले भरभरून वाहत आहेत. कोकणातल्या स्थानिक भाषेत बोलायचं झालं तर नदीला हाऊर आलाय, अर्थात पूर आलाय. आणि त्याचीही ड्रोनची दृश्य आमचे मित्र परेश कांबळे यांनी टिपलेत. उंचच उंच डोंगर रांगा, त्यानंतर असलेली शेती, नारळ, माड, फोपळी यांच्या बागा आणि या बागांमध्ये असलेलं एखादं टुमदार कौलारू घर. आम्ही हे पाहताना थक्क होत होतो. अर्थात निसर्गाचा आविष्कारच म्हणावा. अशी अनेक ठिकाणं कोकणातल्या गावागावांमध्ये आहेत जिथं कधी सहसा जाणं होत नाही. त्यामुळे फक्त फेमस ठिकाणं सोडून आम्ही अशाच ठिकाणी जाण्याला प्रायोरिटी दिली. प्रवासादरम्यान दिसणारं हे दृश्य अधिक भारी होतं. मुंबई गोवा हायवेवरती राजापूरजवळ थांबल्यानंतर ही दिसणारी नदी, अर्थात मुंबई गोवा हायवेवरच्या ब्रिजवरून दिसणारं हे दृश्य स्वाभाविकपणे तुम्हाला इथं काही काळ खिळवून ठेवतं. श्रावण महिना आहे, त्यामुळं कोकणात सृष्टीचं हे रूप अधिक बहरतंय. विविध रंगी फुले पाहताना, फुलपाखरं पाहताना आम्हाला अधिक प्रसन्न वाटत होतं. काय पाहू आणि काय नको असं झालं. हा पूर्ण उन्हाळ दिवस अगदी मनाला प्रसन्न करणारा होता, शिवाय नवीन उभारी देणारा देखील.
यापुढच्या काळात देखील आमचा प्रयत्न हाच असेल की अशाच एखाद्या उन्हाळ दिवसाच्या माध्यमातून तुम्हाला कोकणातल्या विविध गावांची, विविध लोकेशन्सची, शिवाय खाण्यापिण्याची सैर करावी. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा, कारण की हा आमचा तसा पहिलाच प्रयत्न. शिवाय असं काही अनुभवायचं असेल तर पावसाळ्यात नक्की या. श्रावण महिन्यात आलात तर अतिउत्तम.